भारतीय जनता पक्षाच्या वतीनं तासगाव शहरामध्ये गेल्या चाळीस पन्नास वर्षानंतर प्रथमच दोन पारंपरिक गट सोडून एक तिसरं पॅनेल या शहरामध्ये उभं करण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. हे पॅनेल तयार होत असताना तासगाव शहरातील सर्वसामान्य कार्यकर्ते, विविध समाज घटकांना एकत्र येऊन आम्ही हे युवा वर्गाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आमच्या या पॅनेलमध्ये संधी देऊन हे पॅनेल आम्ही उभा केलेलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या विचारावर प्रेम करणारी या शहरामध्ये खूप अशी लोक आहेत, खूप असा मतदार आहे आणि निश्चितपणे या युवा वर्गाला एक पर्याय उपलब्ध करून दिल्यामुळे आम्हाला येणाऱ्या या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला या तासगाव शहरामध्ये घवघवीत यश मिळेल याची आम्हाला खात्री वाटते.
बरं, अजून अर्ज माघार घ्यायला अजून काही दिवस अवकाश आहे. तुमचे सहकारी पक्ष तुमचे अजितदादा पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदे गटाची शिवसेना यांच्याबरोबर काय तासगाव नगरपालिकेची जागा वाटपाबद्दल बोलणी चालू आहेत का?
एकनाथ शिंदे गटाचा शिवसेनेचे काही उमेदवार आम्ही कमळ या चिन्हावर या पॅनेलमध्ये समावेश करून घेतलेले आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे एक उमेदवार आम्ही कमळ या चिन्हावर आमच्या पॅनेलमध्ये समावेश करून घेतलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाशी आमची अजूनही चर्चा चालू आहे, गेले दोन दिवसापासून चर्चा चालू आहे. महायुतीच्या धर्तीवर हे सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन असं पॅनेल आपण लढवावं ही आमची आजची मानसिकता आहे. त्याविषयी त्यांच्याशी आमच्या चर्चा चालू आहेत आणि निश्चितपणे सकारात्मक काहीतरी मार्ग यामध्ये निघेल याची मला खात्री वाटते.
बरं, तुमच्या चर्चेमध्ये नगराध्यक्ष पदाबाबत तुमचा भाजप सहकारी पक्षाबरोबर तडजोड करणार आहे का?
नगराध्यक्ष पदाबद्दल आग्रह करणे ही काही चूक नाही. त्यांना जे अपेक्षित आहे त्यांनी मागणी करणे, आम्ही मागणी करणे हे सगळ्या गोष्टी योग्य आहेत. आम्ही त्याविषयी अजून वरिष्ठ पातळीवरती पण चर्चा करू आणि त्याविषयी आम्ही एकत्रित बसून निर्णय घेऊ.
म्हणजे जर तुमची वरिष्ठ पातळीवर चर्चा झाली तर तुम्ही नगराध्यक्ष पदावरचा हक्क सोडायला तयार आहे असं समजायचं का?
भारतीय जनता पक्ष हा केडर बेस पक्ष आहे. भारतीय जनता पक्षामध्ये ए बी फॉर्म दिल्यानंतर आम्हाला या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीबद्दल हा खूप मोठा निर्णय होऊ शकतो. त्यासाठी खूपच वरिष्ठ पातळीवरून चर्चा होऊ शकेल. आम्ही इथून याविषयी काही ठरवू शकणार नाही असं मला वाटतं.
म्हणजे नगराध्यक्ष पदाबाबत भाजपची कोणतीही तडजोड नाही चर्चेमध्ये.
वरिष्ठ पातळीवर याविषयी चर्चा आणि निर्णय घेण्यात येईल.
शहरामध्ये या दोन्ही गटांनी आजपर्यंत सेटलमेंटचं राजकारण केलेलं आहे, अनेक एकनिष्ठ कार्यकर्त्यावर अन्याय केलेला आहे आणि या तासगाव शहराचा आपण मालक आहोत अशा आविर्भावामध्ये काही पैसेवाली मंडळी एका वॉर्डातनं दुसऱ्या वॉर्डात, दुसऱ्यातनं तिसऱ्या वॉर्डात जाऊन जे निवडून याची भाषा करतात ते मतदारांना पैशाच्या जोरावर खरेदी करण्याची, तासगाव शहरातील सुज्ञ जनतेला खरेदी करून आम्ही राजकारण करू अशा ज्या आविर्भावात असलेल्या उमेदवारांना आमच्या पक्षाचे सर्वसामान्य गोरगरीब जे कार्यकर्ते आहेत आणि जे सर्व उमेदवार आहेत हे निश्चितपणे तळागाळातून आलेले सामान्य कार्यकर्ते आहेत, हे निश्चितपणे या इलेक्शनला धूळ चारतील याची मला खात्री वाटते.